नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. अदिती अभिजित राजवैद्य आपणा सर्वांचे स्वागत करते. आज नवरात्रीचा सातवा दिवस. आजचा विशेष रंग केशरी. आजच्या दिवशी आपण आई काळरात्री आणि तिच्यासोबतच कोल्हापूरच्या अंबाबाईला, तिला सुद्धा माझ्याकडनं दोन ओळी लिहिण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, तो आपण बघूया. सप्तमीचा उजळ दिवस केशरी रंग दाटला. सप्तमीचा उजळ दिवस केशरी रंग दाटला, काळरात्री माऊलीपाशी भक्तभाव फुलला. संत्रे पपई अर्पली शेवंतीच्या फुलांची आरस, भक्त मनात दाटला ऊर्जारूपी उत्साह आणि साहस. कोल्हापुरी अंबाबाई संपत्तीची ती आधार, भक्तजनांच्या जीवनात करती मंगल विस्तार. केशरी रंग उमलतो भक्त हृदयातील भावना, अंबाबाई काळरात्री कृपेने पूर्ण करूया आपली मनोकामना. अंबाबाई काळरात्री कृपेने पूर्ण करूया आपली मनोकामना. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.